नमस्कार मित्रांनो, आज 5 ऑगस्ट आहे. आज बरेच लोक बऱ्याच गोष्टींची वाट बघत होते. 5 ऑगस्टलाच जम्मू काश्मीरमधून कलम 370च्या तरतुदी हटवल्या होता. ऐतिहासिक दिवस, राम मंदिराचा ऐतिहासिक निर्णयही याच दिवशी आला होता आणि तेव्हापासनं प्रत्येक 5 ऑगस्टला लोक वाट बघत असतात की काय होणार आहे, काय होणार आहे. हिंदी चॅनलमध्ये बऱ्यापैकी चर्चा आहे की या 5 ऑगस्टला काहीतरी मोठी घटना होणार आहे. काहींना वाटतंय की जम्मू काश्मीरचे 2 तुकडे करून जम्मू वेगळं राज्य केलं जाणार आहे. काहींना वाटतंय पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेतलं जाणार आहे. पण सत्ताधाऱ्यांनी काही करायच्या आधीच राहुल गांधींनीच सांगून टाकलं होतं की या 5 ऑगस्टला ॲटम बॉम्बचा स्फोट होणार आहे. ॲटम बॉम्बचा स्फोट म्हणजे त्यांच्या दृष्टीने नरेंद्र मोदींचं सरकार अगदी अशा छोट्याशा बहुमतावर टिकून आहे. 10-15 जागा इकडच्या तिकडे झाल्या असत्या तरी मोदी सरकारचं काही खरं नव्हतं. पण प्रत्यक्षात मात्र 70 ते 80 लोकसभेच्या जागांवर गडबड घोटाळा करण्यात आलेला आहे. आणि ते जर झालं असतं तर भाजपाच्या जागा 240 नाही तर 160, 170 जागा भाजपाला आल्या असत्या आणि मोदी सरकार बनलंच नसतं. म्हणजे काँग्रेस सरकारला 100 जागा आल्या, म्हणजे काँग्रेससाठी बहुमतासाठी अजूनही 173 जागा कमी होत्या आणि त्यामुळे या 70-80 जागा आल्या असत्या तरी त्या कोणाला मिळाल्या असत्या आणि कोण पंतप्रधान झालं असतं कल्पना नाही. पण याबाबत राहुल गांधी आज म्हणजे 5 ऑगस्टला ॲटम बॉम्बचा स्फोट करणार होते. ऐकूया.
We are going to prove to you in the coming few days. We are going to prove to you without any doubt in the coming few days.
Rahul Gandhi ने ये भी कहा कि उनके पास इस कथित गड़बड़ी के पक्के सबूत मौजूद हैं और वे इसे सार्वजनिक करने के लिए तैयार हैं। उन्होंने 5 अगस्त को बेंगलुरु में एक बड़े विरोध प्रदर्शन का ऐलान किया है, जहां वे चुनाव आयोग को ये सबूत सौंपने की बात कर रहे हैं।
बघा, म्हणजे 5 ऑगस्टला बेंगळुरूमध्ये एक मोठा भव्य आंदोलन होणार होतं आणि ज्याच्यामध्ये राहुल गांधी हे पुरावे सादर करणार होते. पण आज काही 5 ऑगस्ट आता संपत आला आणि आता काही 10 वाजूनही 10ला 10 मिनिटं आहेत व्हिडिओ करताना, म्हणजे आता काही कुठली सभा होईल असं वाटत नाही. आणि त्यामुळे राहुल गांधींनी काही ॲटम बॉम्ब स्फोट केला आहे असं दिसत नाही आहे. त्यांच्या ट्विटर हँडलवरही काही दिसत नाही आहे, बातम्यातही दिसत नाही आहे.
आणि त्यामुळे लोकांना प्रश्न पडलाय की नेमकं झालंय काय. आता मराठी माध्यमांना त्याला जोडून अनेक ॲटम बॉम्बचे स्फोट करायचे. त्यांच्या दृष्टीने एकनाथ शिंदे दिल्लीला दुसऱ्यांदा गेले, हाही ॲटम बॉम्बचा स्फोट होण्याएवढी मोठी बातमी आहे. आणि तेही अशा मुहूर्तावर दिल्लीला गेलेत की जेव्हा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, ब्रह्मांडातील सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे आपल्या चिरंजीवांसह 3 दिवसाच्या, खरं अडीच पण 3 दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. म्हणजे दिल्लीचं तख्त फोडायला बहुतेक उद्धव ठाकरे दिल्लीला जाणार आहेत आणि दिल्लीला जाऊन ते संजय राऊत, शरद पवार यांच्याच घरी जाणार आहेत. कदाचित राहुल गांधींबरोबर ते डिनर डिप्लोमसी करणार आहेत, म्हणजे काय मला कळलं नाही. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे परेशान झालेले आहेत, एकनाथ शिंदे हैराण झालेले आहेत की उद्धव ठाकरे दिल्लीला जाऊन काय करणार, म्हणजे कदाचित मोदी सरकारला पाठिंबा तर देणार नाहीत ना, आणि मग आपलं काय होणार वगैरे या चिंतेने कासावीस झालेले एकनाथ शिंदेही दिल्लीला गेलेले आहेत. एकनाथ शिंदेंचा जो कार्यक्रम आहे तो स्पष्ट आहे, त्यांच्या पक्षाचे संसदेचं अधिवेशन चालू आहे, सगळे खासदार एकत्र आहेत, त्यांच्या पक्षाच्या लोकांना त्यांना भेटायचं असेल, काही राजकीय भेटीगाठी असतील, सरकारचे काही प्रश्न असतील मांडायचे असतील, पण आपल्याकडच्या माध्यमांनी या सगळ्यालाही काही स्फोटक घडामोड असल्यासारखं की एकनाथ शिंदे नाराज आहेत की त्यांच्या पक्षातल्या मंत्र्यांविरुद्ध एक कुजबूज मोहीम सुरू करण्यात आलेली आहे, सारखी त्यांची बदनामी करण्यात येत आहे, सारख्या त्यांच्या राजीनाम्याच्या बातम्या सोडण्यात येत आहेत. हे संजय राऊत जे सारखे सांगत असतात 8 मंत्री राजीनामा देणारे, 5 मंत्री राजीनामा देणारे, त्याच्या मागे भाजपाच आहे असं या माध्यमवीरांना वाटत असावं. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंनी दुसऱ्यांदा दिल्लीला जाणं, एकदा विधानसभेच्या विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या मध्ये दिल्लीला जाणं आणि आता दिल्लीला जाणं, याच्यात काहीतरी गंभीर राजकीय अर्थ असल्याचं ते बघत आहेत. या सगळ्यातच प्रियंका चतुर्वेदी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली, त्यालाही तिखट मीठ लावून सांगितलं जात आहे. त्याच्या प्रियंका चतुर्वेदींनी ट्विटमध्ये असं म्हटलेलं आहे की Yesterday I met Honorable Prime Minister Shri Narendra Modi in the Parliament. I thank him for his valuable time and his insights on various aspects of India's fascinating cultural history. म्हणजे भारताच्या सांस्कृतिक इतिहासाबद्दल त्यांचं जे ज्ञान आहे, त्यांचा जो अनुभव आहे, त्याच्यासाठी प्रियंका चतुर्वेदींना, ज्यांना कुठलीच भाषा धड बोलता येत नाही, त्यांनी फ्रेंच घेतलं होतं, फ्रेंच बोलता येत नाही, मराठी महाराष्ट्रात राहून मराठी बोलता येत नाही, त्यांना बहुधा नरेंद्र मोदींनी भारताच्या सांस्कृतिक इतिहासाचे धडे वगैरे दिले म्हणून त्यांनी नरेंद्र मोदींचे आभार मानले. म्हणजे कदाचित ही भेट मोदींची 2.5 ते 3 मिनिटाची झाली असेल, माहिती नाही किती, पण त्याचं ट्विट असं केलंय, ट्विट असं केलं आहे की मोदींनी जवळपास तास 2 तास त्यांना भारताची संस्कृती वगैरे समजावून सांगितली आणि यालाही हे सगळे शिंदे विरुद्ध ठाकरे या युद्धाशी जोडायचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे काय तर समजून घ्या की मागे जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा ते नरेंद्र मोदींना भेटायला गेले होते आणि असं म्हणतात तेव्हा मोदींनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही या, तुमचं स्वागत आहे, मला बाळासाहेबांबद्दल विशेष प्रेम आहे, आदर आहे. सुबह का भूला शाम को घर आता है तो उसको भूला नहीं कहते. म्हणजे एकीकडे अशाही बातम्या आणि दुसरीकडे मग इंडिया आघाडीच्या बैठकीत रणनीती आणि तिथे काहीतरी राहुल गांधींच्या परवानगीने की हे दोन भाऊ एकत्र आले तर काँग्रेस काय करणार हा त्यातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण काँग्रेस या सगळ्यामध्ये असून अडचण नसून खोळंबा असा प्रकार आहे. काँग्रेस सोबत आली तर काँग्रेसला भीती वाटते की राज ठाकरेंमुळे आपली जी मतं आहेत ती दुरावतील आणि जर काँग्रेस सोबत नाही आली तर उबाठा सेनेला भीती वाटते की मुस्लिम मतांमध्ये विभागणी होऊ शकते, एकीकडे काँग्रेस आणि इकडे उबाठा सेना, कारण मुसलमान तर मराठी बोलत नाहीत आणि त्यांना मनसेचे लोक काही बोलत नाहीत. असं जरी असलं, आळीमिळी गुपचुळी जरी असली तरी देखील मुस्लिम स्ट्रॅटेजिक मतदान करतील का मनसे आणि शिवसेना उबाठा गटाला, का ते काँग्रेसला आणि किंवा काँग्रेस आणि समाजवादी पक्ष एकत्र लढले तर ते त्यांना मतदान करतील का? आणि बहुधा म्हणूनच महापालिका निवडणुकांच्या रणनीतीची चर्चा करण्यासाठी उद्धव ठाकरे दिल्लीला जात आहेत. त्यातले संजय राऊत आणि शरद पवारांना तर इथेही भेटता येतं, पण असो, पण या निमित्ताने दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात थोडीशी गरमी आणण्याचा प्रयत्न केला जात आहे. मला असं वाटतं की राहुल गांधी इंडिया आघाडीच्या बैठकीत बहुतेक या ॲटम बॉम्बचा स्फोट करणार असावेत आणि मग त्यांच्या सुरात सूर मिसळून गाण्यासाठी हे सगळे बाकीचे इंडिया आघाडीचे घटक पक्षांचे नेते तिकडे जाणार असावेत. आता हा ॲटम बॉम्ब म्हणजे काय, तर मागे जसं राहुल गांधींनी महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या एका जागेचं सांगितलं होतं की लोकसभेला किती मतदान झालं, विधानसभेला किती मतदान झालं, मग हे जास्तीचं मतदान कसं आहे. आता तो सरचा मुद्दाही आहेच आहे, बिहार असेल, तामिळनाडू असेल. पण या निमित्ताने विरोधी पक्ष आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये जे एक तणावपूर्ण वातावरण आहे त्या वातावरणामुळे केंद्र सरकार बॅकफुटला जातं की काय अशी शक्यता वर्तवली जात आहे. कारण हे सगळं हँडल करताना सरकार आणि विपक्ष सोबत असणं आवश्यक आहे. पण विपक्ष किंवा विरोधी पक्षांना असं वाटतं की सरकार जर आपल्याला बाकीच्या गोष्टींमध्ये विचारात घेत नाही, तर ही अडचण आहे हीच आपल्याला संधी आहे. देशासाठी अडचण हीच आपल्यासाठी संधी आहे आणि त्यामुळे हे कदाचित इंडिया आघाडीची बैठक होत असावी. आत्तापर्यंत म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांनंतर मला आठवत नाही कधी इंडिया आघाडीची बैठक झालेली आहे का, पण ही बैठक आहे तर त्यानिमित्ताने महाराष्ट्रातले राजकीय नेते दिल्लीला जात असतील तर त्याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. पण राहुल गांधींच्या ॲटम बॉम्बचे स्फोट बघायला जर ते दिल्लीला जात असतील तर मला वाटतं त्याच्यातनं पदरी काहीही पडणार नाही आहे. पण आपल्याकडे कौतुक तर केलंच पाहिजे आणि त्यामुळे चर्चा तर झालीच पाहिजे. आणि त्यामुळे मग शिंदे विरुद्ध ठाकरे, दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर काँग्रेस काय करणार? प्रियंका चतुर्वेदी मोदींना भेटली म्हणजे मोदी उद्धव ठाकरेंप्रती कुठेतरी आपुलकी बाळगून आहेत का, अशा शक्यता त्याची चर्चा सुरू झालेली आहे. मला असं वाटतं हे सगळं काही म्हणजे काय म्हणतात, थंड झालेल्या चहाला वाफा आणण्याचा प्रकार आहे. 2-3 दिवस थांबा, काहीही होणार नाही. जसं चालू आहे तसंच चालू राहील. पुन्हा एखादा नवीन विषय, पुन्हा एखादा नवीन तंटा आणि पुन्हा एखादी नवीन चर्चा हेच महाराष्ट्रात होत आहे आणि होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.